निलजी बामणी कृष्णा नदीत आढळला बेपत्ता असलेल्या स्त्री जातीचा मृतदेह. मृतदेहाची ओळख पटली. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह काढला बाहेर. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निलजी गावाजवळ कृष्णा नदी पात्रात एका स्त्री जातीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी त्वरित घटनास्थळी पाहणी करून पाण्यातून मृतदेह बाहेर काढला. सदर मृत महिला जयसिंगपूर येथील असून तिच्या बेपत्ता होण्याची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एकोणीस जुलैपासून दाखल होती. पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती घेतल्यानंतर नातेवाईकांना मृतदेह दाखवण्यात आला. त्यांनी महिलेची ओळख पटवली. मृत महिलेचे नाव संजना महेश ठाणेकर, वय सदोतीस असून त्या जयसिंगपूर येथील मटण मार्केटजवळ राहत होत्या. मृतदेह पुढील तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात मिरज येथे पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस तपास करत असून मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट होणे बाकी आहे. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडार, महेश गव्हाणे, चेतन माळी, मकानदार, कृष्णा हेगडे, सागर जाधव इत्यादी उपस्थित होते.